महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा आज पुन्हा एकदा प्रत्यय आला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज भोसरी विधानसभेतील इंद्रायणी नगर भागात गावभेट दौऱ्यावर होते. त्यावेळी निओ रिअल सोसायटीत मतदारांना भेटत असताना त्यांचा उत्साहात स्वागत करण्यात आलं. खासदार कोल्हे यांच्या स्वागतानंतर सोसायटीतील रहिवासी आपलं मनोगत मांडत होते. त्याचवेळी एका ज्येष्ठ नागरिकाने आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. आपल्या मनातील खदखद व्यक्त करत असताना या ज्येष्ठ नागरिकांनी माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दलही नाराजी तीव्र शब्दात व्यक्त करायला सुरुवात केली. त्याचवेळी भाषेतील कडवटपणा लक्षात येताच डॉक्टर कोल्हे यांनी तात्काळ त्यांना थांबवलं आणि माईक आपल्या हातात घेतला. शरद पवार यांची साथ सोडून गेलेल्यामुळे सर्वांनाच मनस्ताप झाला. हे खरं असलं तरी टीका करताना आपण आपली राजकीय सभ्यता सोडायची नाही असं आवाहन केलं. समोरून राजकारणाचा स्तर घसरला असला तरी आपण आपला स्तर घसरू द्यायचा नाही असं हात जोडून आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी मतदारांना केलं. डॉक्टर कोल्हे यांनी दाखवलेल्या सुसंस्कृतपणाबद्दल मतदारांनी टाळ्या वाजवून कौतुक केलं. शिवनेरी किल्ल्यावरही डॉक्टर कोल्हे यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची भेट झाली असता डॉक्टर कोल्हे यांनी त्यांच्या वयाचा मान राखत त्यांच्या पाया पडून नमस्कार केला होता. डॉक्टर कोल्हे यांच्या याच सुसंस्कृतपणाचा अनुभव आज इंद्रायणी नगरमधील मतदारांनी देखील घेतला.
जाणता राजा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी निपुण उमेदवार दिलेला आहे. हा उमेदवार खासदार साहेब चौकार मारण्याची भाषा करू नका, तुमचा त्रिफळा उडवल्याशिवाय राहणार नाही, तडीपारच करणार आहे त्यावेळेला. आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काय दिलं नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी, त्याला रंकाचं राव केलं. साधा लेखनिक माणूस त्या माणसाला गृहमंत्री पदापर्यंत नेलं.
त्यांचा अपघात झाला आहे, ते आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत.
झालाय पण शरद पवार साहेबांना किती
राजकीय सुसंस्कृतपणा, माझी आपल्याला विनंती काका, आपण वयाने मोठ्या आहात, आपल्या भावना समजू शकतो, पण ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत. आपण ही राजकीय सुसंस्कृतता जपूयात. माझी तुम्हाला विनंती आहे की समोरून राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती, आपण राजकारणाचा स्तर सोडूया नको. जर ते इस्पितळात ऍडमिट आहेत तर त्यांच्यावर कोणती भाषा आपण करू नका. आपल्या वयाचा मान ठेवून मी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय शिवराय.
Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune.